दिनांक पंधरा व सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आदर्श महाविद्यालय हिंगोली येथे दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सुप्रसिद्ध विनोदी कलावंत, टी व्ही स्टार प्रवाह कॉमेडी फेम बालाजी सूळ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या स्नेहसंमेलनाचे अध्यक्ष म्हणून आदर्श शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कमल किशोरजी काबरा हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आदर्श शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष गणेशजी चौधरी, सचिव रामचंद्रजी कयाल, कोषाध्यक्ष बद्रीनारायणजी बगडिया व सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहणार आहेत. आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास आगाव यांनी विद्यार्थ्यांना शिस्तीचे पालन करून स्नेहसंमेलनामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. महाविद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध सांस्कृतिक व विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक रमेश दळवी, पर्यवेक्षक अनिल शास्त्री, अधीक्षक दिलीप दुबे, स्नेहसंमेलनाचे प्रभारी प्राध्यापक डॉक्टर तुकाराम हापगुंडे, स्नेहसंमेलनाचे सहप्रभारी प्राध्यापक राम तोडकर, स्टाफ सचिव प्राध्यापक डॉक्टर अण्णाजी मडावी व सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींची उपस्थिती राहणार आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.